विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, ज्या सरळसेवा परीक्षा आहे 2024मध्ये जेवढ्याही घेणार आहेत त्यामध्ये जो सामान्य ज्ञान हा जो महत्त्वपूर्ण टॉपिक विचारला जातो त्यावर आपण विद्यार्थी मित्रांनो सिरीज घेऊन आलो आहोत. दररोज दुपारी विद्यार्थी मित्रांनो यावर एक व्हिडिओ येईल. प्रत्येक व्हिडिओमध्ये 25 प्रश्न असणार आहेत. TCS आणि IBPS पॅटर्ननुसार यामध्ये प्रश्नांचा आपण सराव करून घेणार आहोत. आपण काय करायचं आहे की जेव्हा मी प्रश्न विचारेल तेव्हा आपण प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे, जेणेकरून डेली 25 प्रश्नांचा अशा पद्धतीने जर सराव केला तर नक्की तुम्हाला परीक्षेमध्ये हेल्प होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अमृत महोत्सव कोणत्या वर्षी साजरा केला जातो? राईट आन्सर आहे 75 वर्षे पूर्ण झाली म्हणून अमृत महोत्सव साजरा केला जातो. विधूर या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द कोणता? राईट आन्सर आहे विधवा. हलाहल या शब्दाचा अर्थ काय? राईट आन्सर आहे विष. PV Sindhu कोणत्या खेळाशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे बॅडमिंटन. पलामू अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? राईट आन्सर आहे झारखंड. गिरिजा ही कोणत्या पिकाची प्रमुख जात आहे? राईट आन्सर आहे एरंडी. संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना केव्हा झाली? तर ती 24 ऑक्टोबर 1945ला झाली आहे. भाववाचक नाम ओळखा. सौंदर्य हे भाववाचक नाम आहे. भारतरत्न पुरस्काराची सुरुवात केव्हापासून झाली? तर 1954पासून भारतरत्न पुरस्काराची सुरुवात झाली आहे. शेजारपाजार हा शब्द कोणत्या प्रकारात मोडतो? राईट आन्सर आहे अभ्यस्त. भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारतातून परत जाणारे सर्वात शेवटचे परकीय कोण? तर ते आहे पोर्तुगीज. राजर्षी शाहू महाराजांनी कोणत्या वर्षी घटस्फोटाचा कायदा संमत केला? राईट आन्सर आहे सन 1920मध्ये. भाषेतील जे मूळ धातू किंवा मूळ शब्द असतात त्यांना काय म्हणतात? तर त्यांना सिद्ध शब्द म्हणतात. रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? राईट आन्सर आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी. डिजिटल व्यवहारांना चालना देण्यासाठी भारत सरकारने कोणते ॲप सुरू केले आहे? तर ते आहे भीम ॲप. भारताने एकाच वेळी 104 उपग्रह प्रक्षेपित करून कोणत्या देशाचा विक्रम मोडला? राईट आन्सर आहे रशिया देशाचा विक्रम मोडला. कुस्तीपटू साक्षी मलिक कोणत्या राज्याचे आहे? राईट आन्सर आहे हरियाणा. राजाची स्तुती करणारा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द निवडा. तर तो आहे भाट. दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? राईट आन्सर आहे सिकंदराबाद या ठिकाणी. 6 ऑगस्ट 1952 रोजी डॅडॅशची स्थापना करण्यात आली.
राईट आन्सर आहे राष्ट्रीय विकास परिषद. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात डॅडॅश येथे जलविद्युत केंद्र आहे. राईट आन्सर आहे खोपोली या ठिकाणी. भारतातील अतिप्राचीन पर्वतरांगा कोणती आहे? तर ती आहे अरवली. मालमत्ता नोंदणी संबंधीची संगणक प्रणाली कोणती? तर ती आहे सरिता. भारतीय पर्वत शिखरामध्ये खालीलपैकी सर्वात उंच शिखर कोणते? तर ते आहे K2. तलावातील मासेमारी कोणत्या जिल्ह्यात केली जाते? राईट आन्सर आहे भंडारा जिल्हा. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला सामान्य ज्ञान याकरिता एकूण 4200+ प्रश्न पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात. प्राईज आहे फक्त 99 रुपये. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था आणि मिक्स सामान्य ज्ञान याचे प्रश्न तुम्हाला भेटेल. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने आपणाकडे परीक्षा अतिमहत्त्वाच्या PDF आहेत. ज्या पद्धतीने परीक्षेत प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक यामध्ये आपण कव्हर केले आहेत. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. प्राईज आहे फक्त 99 रुपये. तसेच चालू घडामोडींचे प्रश्न देखील आपल्याकडे आहेत. जून 2022 ते डिसेंबर 2023 तसेच अपकमिंग जानेवारी फेब्रुवारी हे जे मंथ आहेत त्याचे देखील चालू घडामोडी यामध्ये तुम्हाला ॲड करून भेटतील. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण या ठिकाणी दिली आहेत. प्राईज आहे फक्त 99 रुपये. तसेच मराठी व्याकरण याकरता देखील विद्यार्थी मित्रांनो Question Bank आपल्याकडे आहेत. यामध्ये तुम्हाला टॉपिक वाईज तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघायला भेटतील. एकूण 31 टॉपिक आहेत. प्रत्येक टॉपिकमध्ये 15 क्वेश्चन आहेत, 30 मार्क. तसेच मिक्स्ड 40 टेस्ट आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. असे एकूण 1800+ प्रश्न 129 रुपयामध्ये भेटतील. तसेच ॲप्टिट्यूडचे देखील Question Bank आहेत. यामध्ये अंकगणित या टॉपिकवर 15 तुम्हाला टॉपिक भेटतील. बुद्धिमत्ता चाचणी एकूण 10 टॉपिक, तसेच हँड रिटन क्वेश्चन आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. असे एकूण 1300+ प्रश्न तुम्ही 129 रुपयामध्ये परचेस करू शकता. तसेच इंग्लिशचे देखील Question Bank आहे. यामध्ये तुम्हाला chapter wise question, question set, online test असे एकूण 1100+ प्रश्न भेटतील. प्राईज आहे फक्त 129 रुपये. त्यासोबत आपणाला ऑनलाईन टेस्ट जर पाहिजे असेल तर आपल्याकडे मराठी 32, सामान्य ज्ञान 30, इंग्लिश 21 आणि बुद्धिमत्ता 20 असे एकूण 130 टेस्ट आहेत. प्राईज आहे फक्त 249. या ज्या सर्व टेस्ट आहेत तुम्ही त्या गुगल क्रोमद्वारे देऊ शकतात. प्रत्येक टेस्टमध्ये टायमर दिला आहे. टेस्ट सबमिट केल्यावर तुम्हाला मार्क आणि योग्य उत्तर कळेल. PDF देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात. मल्टिपल अटेम्प्ट आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये 10 प्रश्न आहेत, 15 मिनिटे वेळ आहे. त्यासोबत आपणाला सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर त्या देखील आपल्याकडे आहेत. यामध्ये 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत. त्यासोबत 10 फुल लेंथ टेस्ट, पाठीमागील परीक्षेत विचारलेल्या प्रश्नपत्रिका असे एकूण 4000+ प्रश्न तुम्हाला भेटतील. प्राईज आहे फक्त 199 रुपये. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला सर्व PDFचा गुगल ड्राईव्ह ॲक्सेस विद्यार्थी मित्रांनो भेटेल.
परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.